4.5 लाख रुपये हे गुंठा देतो म्हणतात. म्हणजे ह्यात शेड वगैरे सगळं राहायची सोय आहे. आणि पाण्याची काय सोय सांगा तरी अंदाज?
पाणी सोय प्लॉटिंग मधलेच दोन बोर आहेत.
तुमची गावारी राहतात भावकी.
आणि आमची गवारी फॅमिली हे म्हणतात की गवारी राहतात इथं. आमची भावकी आहे, बिंदास्त बिंदास्त घ्या, आपली गावारी भावकी इथंच.
बाजूला गावात.
दरवाजा पण आहे, खिडकी आहे किचन साठी. करते का नाही चिऊ? त्या बघा.
तिला उठाव म्हणते आता.
मनेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै.
तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो खास पंढरपूरकरांसाठी आहे. आम्ही आयो तर आम्ही चाललेलो आहे प्लॉट बघायला. आमचे मित्र आहेत ज्यांचं प्लॉटिंग विकायचे आहे, एक का दोन गुंठे आहेत. तर पंढरपूरमध्ये कुठल्या रोडला काय आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मालक, त्याचा रेट काय कसं सगळं तुम्हाला बघायला मिळेल. तोंड बघा कसं केलंय चिवून, काजळ बिजळ सगळं. अरे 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 अरे. आपण तर घेतले 3 गुंठ येणे फ्लॅट. तर ती पण कसं आहे काय ग्रीन झोन येणे फ्लॅट कसा आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. फक्त ज्यांना गरज आहे तर त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तर, कुणाचा बंगला, कुणाची प्लॉट विकायचा असेल तर अवश्य आपण तुम्हाला मदत करू मित्रांनो. पण लय लांब येऊ शकत नाही, आमच्या मागे लेकरं आहेत. मी एकटा येईल, पण यायचं जायचं तर द्यावं लागेल. जवळपास असलं तर काय मी माझ्या पदर पैशानं मी तुम्हाला हेल्प करेल, असं काही नाही, एक समाजसेवा तुमच्यासाठी. तर मित्रांनो चला मग पंढरपूरला चाललो आहे आणि कॉमेडी व्हिडिओ पण शूट करणार आहे आपण. लग्न जमल्यानंतर मोबाईल द्यायचा कार्यक्रम, तर त्याच्यामध्ये काय funny आहे नाही मोबाईल दिल्यानंतर झालं तुझं बोलून. विनायक भानोसे सगळ्यांना माहिती आहे, आपण त्यांच्याकडे जात असतो शनिवार रविवारी. आता लय दिवस झालं, महिना दीड महिना झालं आपण गेलोच नाही. तर चला पहिले प्लॉट बघूया आणि ज्यांना आवडला त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा आणि घेऊन टाका मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बोलूच द्या नाही बघा, असंच आहे व्हिडिओ बनवायला टाइम कॉमेडी व्हिडिओ बघायला लागलं की असेच मधात ओरडतील, रिटॅक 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 रिटॅक. एक लाजरन साजरन मुकडा गजरा घातलाय ग. तू कशाला गजरा घातलाय ग?
झाडाला मी झाडाचा आहे.
शिव चिवड्या चिवड्या म्हणतो, परी तुला एवढीच गाजरा दिला का मम्मीनं? आता काय करावा, मांग पडा धर की घेऊनच पाडकी ग, हात गळून गेला बघ, घे चल. तर चला मित्रांनो, पंढरपूरला चाललोय आम्ही, चला.
ताईचा वार सोमवार, ताईचा वार मंगळवार, कृष्णाचा वार गुरुवार, सणे फुटाणे शुक्रवारी, अर्धी सुट्टी शनिवारी.
रविवारी नाही, बरोबर आहे.
बराबर आहे.
शनिवारी.
हा पुढं.
लाल लाल टमॅटो शेतात, म्हातारी बसली गवतात, गवत गेलं वाळून, म्हातारी गेली पळून.
झालं का? आज कुठं चालू आपण?
मामा, पंढरपूरचा मामा टामा डुडू मामा.
लाव की, लाव की वारण बिरण. चिव बघा कशी बसली मग. चिव,
मामा.
चला आ.
जगती गुरु रे ब्रह्मा, गुरु रे विष्णू, गुरु रे देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गप्पे.
ओम शांती शांती शांती.
चला बस बस, आपल्याला तिकडे जायचंय.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो बाबरा.
चालेल. तर पंढरपुरात पोचलोय. पंढरपुरात आपण कुठं आहे?
मामा क्लिप आणली का?
सावित्रीबाई फुले चौक.
सावित्रीबाई फुले चौक म्हणजे हा हो काय जी हा. त्या जरी बघा माझ्या पशी थांबत तर नाही, लगेच मम्मी मम्मी. वृंदावन आहे, वृंदावन ट्रॅक तिथं थांबलोय. याच रोडला आहे तो प्लॉट. व्हिडिओ शेवट पर्यंत बघा, जातोय 2 मिनिटात आपण प्लॉट.
ते करायला लागले.
चिवड्या कुठं आलाय?
बाबा, मम्मी कुठे लागले?
पंधल पूल. एवढी बेजारी करते का नाही चिव? त्या बघा.
तिला उठव म्हणते आता.
मम्मी उठ, आला मामा.
पुढे.
तर फायनली मित्रांनो पोचलो आहे स्पॉटला की जो आपण प्लॉट धावणार होतो. एक गुंठा आहे. तर ही जी लोकेशन आहे पंढरपूरमध्ये जुनं कासेगाव ना?
जुनं कासेगाव.
हा, तर ते मालक आहेत. आपण आलोय स्पॉटला. तर ही एक गुंठा आहे मित्रांनो. तर ही गुंठा कसा आहे काय आधी बघून घ्या. ही सगळं दाव तुम्ही बॅक कॅमेऱ्यानं आणि नंतर मग तुम्हाला किंमत आणि त्यांचा नंबर, मोबाईल नंबर देतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरं चालतंय, आधी जागा तर बघा तुम्हाला मी दाखवतो, नंतर काय शेवटी रेट वगैरे काय आहे सगळं सांगूया आपण, कसं गुंठा द्यायचा आहे ते. तर बघा इथं पोल आलेला आहे, लाईटीची पण सोय आहे इथं. आणि ही पोल आहे मार्केटचा आणि शेड आहे ह्यांच्या एका गुंठ्यात असं शेड आहे.
हा एक फुल.
तर इथपर्यंत बघू शकता, हे असं शेड आहे. तर ह्यांनी इथं राहत होते, पण हे तर गावात गेलेत राहायला पंढरपुरात. तर हे शेड मारले आपण सुरुवातीला शेड बघूया. इथंच आहे, राहायची सोय वगैरे सगळे आहे. फक्त थोडंसं हे करावं लागेल. हे शेड असं बांधलेलं आहे, म्हणजे राहण्याची सोय आहे डायरेक्ट, काय असा विषय नाहीये. इकडे दरवाजा पण आहे, खिडकी आहे किचनसाठी आणि बोर्ड पण,
किचन, लाईट फिटिंग बी आहे.
लाईट फिटिंग पण आहेच. तर हे हां,
फक्त आयतं येऊन राहायचं. फरशी बी टाकलेली आहे, फरशी ती धुरळामुळे दिसत नाही.
फरशी पण आहे, पण हे सगळी आहे म्हणजे डायरेक्ट आयत राहण्यासारखं आहे. तर आता बघूया आपण.
आणि शेड बी मजबूत आहे.
आणि शेड पण मजबूत आहे. विषय म्हणजे काय असा प्रॉब्लेम नाहीये.
हे चुकाट्याचं बी भ्या नाही काय.
भरपूर
राहण्यासारखं आहे, राहण्यासारखं आहे.
राहतच होते ही, पण आता गावात गेले, त्यांचे जायला जायला यायला लांब पडत असल्यामुळे बहुतेक मग ते गावात गेले. तर चला आपण आता बाहेर येऊया आणि प्राईस कसं आहे काय सांगतो याचं. हा, इकडे राहतात लोक. तुम्हाला आता अजून एरिया पण दाखवतो. हे बघा, इथं एक बांधल्याचं बांधकाम चालू आहे आणि इकडे शेतीचा भाग इथपर्यंत कंपाऊंड मारलंय. इकडे दोन राहतात वाटतं, तिथे दोघं किती दोन फॅमिली राहतात.
हा, राहतात राहतात.
हो हो, गवारे तुमची गवारी राहतात भावकी.
इथं बांधकाम चालू आहे. आणि आमची गवारी फॅमिली हे म्हणतात की गवारी राहतात इथं. आमची भावकी आहे, बिंदास्त बिंदास्त घ्या, आपली गावारी भावकी इथंच आहे.
हो, बाजूला गाव गवारे आहेत, बाजूला गवारे राहतात. आहे आहे, गवारेच आहेत ते.
हा, तर बघा ही पोल आहे, इथपर्यंत लाईटी सोय आहे, इथं लोक राहतात आणि हा रोड आहे.
आणि हा रोड आहे
आणि इकडून वरून आलोय आपण, मेन रोड इकडे ते कासेगाव. इकडे खाली गाव कुठलं आहे?
हा, इकडं कासेगाव आहे.
हा, इकडे खाली गाव कासेगाव आहे. तर कुंडलिक पार्क, ही कुंडलिक पार्क म्हणून आहे.
कुंडलिक पार्क म्हणून आहे. कुंडलिक पार्क.
तर आता आपण बघूया की कसं द्यायचं काय.
आणि दारात उमराचं झाड आहे दत्ताचं. उमराचंच आहे का?
आणि उमराचं
बेलाचं बेलाचं.
बेलाचं आहे, बेलाचं.
बेलाचं झाड आहे, वाढलंच तुम्ही आल्यावर. आणि पाण्याची काय सोय सांगा तरी अंदाज.
पाणी सोय प्लॉटिंग मधलेच दोन बोर आहेत.
प्लॉटिंग मध्ये दोन बोर आहेत.
हो हो, प्लॉटिंगचे दोन बोर आहेत. दारात पाणी येतंय, काय अडचण नाही पाण्याची.
अच्छा, पाणी, अच्छा, मग पाण्याची बी सोय आहे म्हणायचं.
लाईटचा पोल समोरच आहे.
सगळी सोय.
पाण्याची सोय आहे, लाईटचा पोल समोर आहे, त्यामुळे लाईटची पाण्याची सोय आहे, करावी लागेल.
हो.
बाकी काय नाही, राहण्यासारखं आहे, सिस्टमॅटिक आहे.
सगळं, हा, सगळं राहायसारखं आहे.
हां, पुढं जागा आहे, पुढं जागा आहे.
पुढं स्पेस पण आहे, पुढे शेड वगैरे म्हणजे पटांगण आहे.
हो, बांधकाम केलं तरी चालतं, गवारी काढलं तरी चालतं.
आणि पाठीमाग जागा, शेडच्या पाठीमाग जागा किती सोडली?
पाठीमागं जागा 5 फूट सोडली पाठीमागं.
म्हणजे शेडच्या पाठीमाग 5 फूट सोडली आणि पुढे एवढा फ्रंट आहे
साईडला दोन.
फ्रंट आहे, साईडला 2-2 फूट सोडली.
साईडला, आणि शेडला सोडून 2-2 फूट पण जागा सोडलेली आहे.
शेड जो आहे तो 12 बाय 24चा शेड आहे.
12 बाय
12 बाय 24चा शेड आहे.
ओके,
हां, टोटल जागा 37 बाय 27 आहे.
37 बाय ओके.
37 बाय 27.
तर ऐकलं मित्रांनो, 1 गुंठा आहे.
हां, एक गुंठा, एक गुंठा आहे.
तर आता आपण काय करूया, ह्याचा रेट त्यांना विचारूया. तर मित्रांनो, ह्यांची अशी अपेक्षा आहे की एक 4.5 लाख रुपये हे गुंठा देतो म्हणतात. म्हणजे ह्यात शेड वगैरे सगळं राहायची सोय आहे, डायरेक्ट येऊन तुम्हाला राहायचंच आहे. एक 4.5 लाख रुपये. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की हा प्लॉट ग्रीन झोन आहे. आता ग्रीन झोन असल्यामुळं कसं आहे, इथं सगळी सोय आहे, पण तो विषय नाही, येणे प्लॅटला पण जास्त पैसे द्यावं लागतात, त्यामुळे ग्रीन झोनमध्ये तुम्हाला स्वस्त बसत आहे. आणि त्यांनी 4.5 लाख सांगितलं आहे. स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, सौदा करा, काय कमी जास्त होत आहे तुमचं तुम्ही बघा. माझं काम आहे फक्त तुम्हाला कस्टमर द्यायचं. आपले मित्र आहेत हे, ते म्हणले आपला प्लॉट विकायचा, तेवढा एक व्हिडिओ बनवा, तर आपण त्याच्यासाठी आलोय. सौद्याला बसलो, काय तुमच्या हिशोबानं काय त्यांची अपेक्षा, तुमची काय अपेक्षा, आणि घेऊन टाका. दोघांच्या अपेक्षा एक आल्या की काय विषय येत नाही. तर फायनली 4.5 लाख मी सांगितले तुम्हाला. मग फोन करून बघा तुमचं कसं आहे काय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ग्रीन झोन एक आहे, मग ते तुमचं बघा कसं काय खरेदी वगैरे काय असेल ते मग. तर चला मग आता झालं ओके, प्लॉट वगैरे आता दावलाय सगळा. ज्यांना कोणाला गरज असेल तर नंबरवर फोन करा यांना आणि येऊन बघू शकता. आणि काही चौकशी काय असेल तुमचं तुम्ही करा.